The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
ओम शांती. आज प्रजापिता ब्रह्माकुमारीज ईश्वरी विश्वविद्यालयाच्या वतीनं भिलवडी, अंकलखोप, माळवाडी, शिवाजीनगर आणि संतगाव आणि औदुंबर या सर्व गावातील सर्व शिक्षकांचा सन्मान सत्कार करण्यात आला. आजी माजी शिक्षक म्हणजे आज कार्यरत आहेत आणि जे सेवानिवृत्त आहेत त्या सर्व शिक्षकांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्याच्या पाठीमागं हाच उद्देश आहे की शिक्षक आजकाल खूप का कार्यामध्ये खूप बिझी आहेत आणि बिझी असताना थोडा तरी वेळ त्यांनी पर्सनल स्वतःसाठी काढावा. ज्यावेळेला स्वतःची उन्नती अति उत्तमरित्या होईल त्यावेळेला ते मुलांना पण अति उत्तमरित्या घडवतील, ह्याच ह्याचा पाठीमागचा उद्देश होता. आज रक्षाबंधन पण आम्ही इथं छोट्या प्रमाणात साजरं करण्यात आलं. रक्षाबंधन याच्या पाठीमाग हाच ल उद्देश आहे की रक्षासूत्र म्हणजेच रक्षाबंधन, बंधन हे कुणाला तसं तरी आवडत नाही आहे, सर्वांना फ्रीडम आवश्यक आहे, पण रक्षाबंधन हे प्रेमाचं आणि रक्षासूत्र बांधल्यामुळे त्याच्यातून सुख शांतीचाही अनुभव होतो. म्हणून आपल्या ह्या विद्यालयाच्या वतीनं सर्व टीचर्स बंधू भगिनींना रक्षासूत्रही आज बांधण्यात आलं. त्याच्याबरोबर ईश्वरीय गिफ्ट, पुष्पगुच्छ, तिलक आणि प्रसादही देण्यात आला. तर परत एकदा सर्व शिक्षकांना टीचर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy teachers day.
आज या ठिकाणी भिलवडी येथे शिक्षक दिनानिमित्त व रक्षाबंधनाच्या विद्यमाने छोटासा प्रोग्रॅम या ठिकाणी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने करण्यात आला. शिक्षकांची भूमिका समाजामध्ये किती महत्त्वाची आहे व शिक्षक हा माणूस घडवण्याचं कार्य कुशलतेनं चांगल्या पद्धतीनं कशा प्रकारे करू शकतो याविषयी विद्यालयाच्या वतीने त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलं. ओम शांती.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा भिलवडी यांच्या वतीनं आज भिलवडी आणि परिसरातील सर्व शिक्षकांना इथं एकत्रित बोलवण्यात आलं आणि त्यांना सर्व शिक्षकांना येणाऱ्या शिक्षक दिनानिमित्त भरभरून विश्वविद्यालयातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर या विश्वविद्यालयामध्ये शिक्षकांना खऱ्या अर्थानं सु सुशिक्षित बनव बनवतात ना, विद्यार्थ्यांना जे सुशिक्षित बनवतात त्याचबरोबर सुसंस्कृत कसं बनवता येईल, आध्यात्मिक शिक्षणाची जोड जर त्या ठिकाणी दिली गेली तर आध्यात्मिक शिक्षणाच्या जोडीनं ते विद्यार्थी आणखीनच आपलं व्यक्तित्व किंवा नागरिकत्व, भारताचं वैभव हे उज्ज्वल यशाकडे घेऊन जातील यात तीळ मात्र संशय नाही. हीच विशेष सगळ्यांच्या प्रती शुभभावना आज या विश्वविद्यालयातर्फे या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली. ओम शांती.